नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एकदम झणझणीत असं बटाटा मटकी वाटाणा असं मिक्स दाखवणार आहे. तर खूपच सुंदर भाजी होती ही, पुरी भाजीची भाजी आहे. तर एवढी छान होते ना, तर तुम्हाला आता मी करून दाखवते कशी करणार आहे ते. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, थोडा कढीपत्ता टाकायचा, दोन मिरच्या घेतल्या आहेत बघा छोट्या, ते टाकायच्या. आणि कांदा टाकायचा. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी. आणि त्याच्यातच अद्रक लसूण पेस्ट टाकायची, ती घरीच केलेली आहे मी अद्रक लसूण पेस्ट, ती टाकायची. आणि चांगला कांदा परतून घ्यायचा लाल. आता हळद टाकायची आणि हिंग टाकायचं, टोमॅटो एक टाकायचा. आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे बघा, हे टाकायची दोन चमचे, हे कलरला असते जास्त. आणि आपला ठेवणीतला मसाला आहे ना, हा झणझणीत एकदम मसाला, सोलापुरी मसाला, तर ते तो दोन चमचे टाकणार आहे मी, कारण तिखट आहे हा जास्त, एकदम झणझणीत होतो मस्त. तर ह्याला सोलापुरी Misal पण म्हणतात, खूप मस्त टेस्टला होते. तर तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. याला चांगलं तेल सुटेसपर्यंत चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला भाजला की भाज्या छान होतात बघा. मी झाकण ठेवलेलं आहे, हे बघा चांगली तरी सुटली मस्त, मसाला पण चांगला भाजलेला आहे. आता एक चमचा गोडा मसाला टाकायचा आहे, एक चमचा गोडा मसाला.
आता मस्त भाजलेला आहे बघा मसाला. तर आता याच्यामध्ये मी ही गावठी मटकी आहे बघा, खूप सुंदर लागते ही. तर कसे छान मोड आलेले आहेत, वाटाणा आणि ते टाकते आणि एक बटाटा, तो पण एकच घेतलेला आहे बटाटा, स्वच्छ धुवून त्याचं काही मी साल वगैरे काही काढलेलं नाही आहे, असंच ठेवलेलं आहे. तर एक बटाटा तर मस्त मिक्स करून घ्यायचं. त्याला काही मी उकडलं वगैरे काय नाही आहे मटकीला वगैरे पण वाटाण्याला असंच शिजू देणार आहे मी. आणि खूप मस्त Misal होते बघा, सोलापुरी Misal. तर मीठ घालायचं, दोन चमचे मीठ घालते मी. दोन मिनटं परतून झाली आता. गरम पाणी ओतायचं, आता गरमच ओतायचं पण पाणी, हे लक्षात ठेवायचं, गार पाणी नाही ओतायचं. तुम्हाला किती पातळ पाहिजे तसं तुम्ही पाणी ओतायचं त्याला. हे बघा मंडळी, किती छान मस्त कलर आलेला आहे. आता दहा मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवायचं, थोडंसं झाकण उघडं ठेवायचं असं. दहा मिनटं शिजू द्यायचं, बटाटा वगैरे आहे. मी इथं गव्हाचं पीठ होतं साधं, त्याचीच मी पुरी केलेली आहे बघा. याच्यामध्ये काही रवा वगैरे काही टाकलेला नाही आहे किंवा मैद्याची पण नाही आहे. तर खूप छान पुऱ्या होतात त्याच्या पण, आणि पूर्ण फुगतायत टम्म, किती छान फुगतायत बघा मस्त. आणि ह्या सगळ्याच पुऱ्या ना, हे बघा इकडे पण सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत मस्त. तर छान होतात, अशा करून बघा तुम्ही पण. हे बघा मंडळी, इथं पुरी भाजीची भाजी मस्त एकदम तयार झालेली आणि इथं पुऱ्या पण तयार आहेत. आणि इथं खीर केलेली आहे मी, शेवयाची खीर आहे ती पण तयार आहे. तर खूप सुंदर झालेली भाजी, नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि खूप मस्त होते. तर सोलापुरी Misal, सोलापुरी Misal म्हणतात याला. तर थोडीशी कोथिंबीर वरून घालते. तर कसं काय वाटलं तुम्हाला आजचा बेत? तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.